नमस्कार, स्वादनिका रेसिपीजमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. श्रावण महिना चालू झालेला आहे आणि जवळच आलाय आपला नागपंचमीचा सण. तर नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच जणांकडे काही कापत नाहीत, तवा ठेवत नाहीत, कढई ठेवत नाहीत. त्यासाठी आज आपण बनवणार आहोत गव्हाची खीर आणि सोबतच गव्हाच्या पिठाचे कानवले. तर गव्हाच्या खिरीसाठी मी इथे अर्धा वाटी गहू घेतलेला आहे. घरातलाच गहू आहे हा. तुम्ही हवा असल्यास खपली गहूही वापरू शकता. तर हा गहू जो आहे तो मिक्सरला थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. खूप बारीक पण नाही करायचा आणि खूप जाड पण नाही ठेवायचा. मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे हा गहू आणि आता त्याला थोडंसं स्वच्छ करून घेऊयात. थोडंसं पाणी घातलेलं आहे मी यामध्ये. तर तुम्ही बघू शकता त्यातील कोंडा जो आहे तो असा पाण्यावरती तरंगतोय. तर हा कोंडा जो आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. आता परत यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिट याला असाच भिजत ठेवूया, कारण आपल्याला गहू जो आहे तो शिजवायचा आहे, त्यामुळे थोडासा भिजला तर तो चांगला शिजला जाईल. तोपर्यंत आपण आता कानवल्याची प्रोसेस करूयात. इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचाभर तेल घातलेलं आहे. हे सर्व आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे पीठ आता आपण थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित भिजवून घेऊयात. लक्षात घ्या, खूप पातळ पण नाही करायचं आणि खूप घट्ट पण नाही करायचं हे पीठ. तर व्यवस्थित हे पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आता आपण खिरीची प्रोसेस करूया. खिरीसाठी मी इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ते मी असे कट करून घेते. बदाम जे आहे ते कट करून घेतले आणि काजू जे आहे त्याचे असे दोन भाग केलेले आहेत. आपला गहू जो आहे तो व्यवस्थित भिजला गेलेला आहे. आता त्याला आपण शिजवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालतीये. यामध्ये आता आपण कट केलेले ड्रायफ्रूट्स घालूया आणि ते छान असे परतून घेऊयात, म्हणजे असे खमंग लागतील खिरीमध्ये. ड्रायफ्रूट्स परतून झालेले आहे ते मी काढून घेतीये आणि आपण जो गहू घेतलेला आहे तो आता यामध्ये टाकायचा आहे. गहू जो आहे तो तुपामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. मी अर्धी वाटी गहू घेतला होता. अर्धी वाटी गव्हासाठी मी इथे अडीच वाटी पाणी घेतलेलं आहे. एवढं प्रमाण पुरेसं आहे. गहू एकदम व्यवस्थित शिजला जातो. आता याच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घेऊयात.
आपला गहू शिजतोय तोपर्यंत आपण इकडे कानवले बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक स्टीलची चाळणी घेतली, त्याला थोडंसं तेल लावलंय कारण आपल्याला कानवले जे आहे ते स्टीम करायचे. आणि पिठाचे असे छोटे छोटे गोळे करून घेतले. त्याची अशी चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती खूप जाड नाही लाटायची, आपल्याला अशी पातळ लाटायची आहे. त्यावरती थोडंसं तूप लावायचं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तेल पण लावू शकता, आम्हाला तूप आवडतं त्यामुळे आम्ही तूप लावलेलं आहे. आणि त्याच त्याची अशी घडी करायची, त्यावरती परत थोडंसं तूप लावायचं आणि अशा प्रकारे आपले कानवले तयार झालेले आहेत. तर याप्रमाणे मी सर्व कानवले बनवून घेतलेले आहेत आणि आता या कानवल्यांना आपण स्टीम करूयात. इथे मी एक पातेलं घेतलंय, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलंय आणि त्यावरती ही चाळणी ठेवून याला एक वीस मिनिटासाठी तरी आपल्याला स्टीम करायचं आहे. आपले कानवले स्टीम होत आहे आणि आता आपला गहू पण व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता आपण खिरीची प्रोसेस करून घेऊया. त्यासाठी मी इथे गूळ कापून घेतीये. अर्धी वाटी गव्हासाठी एक वाटी गूळ पुरेसा होतो, पण तुम्हाला हवा असल्यास तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. हा गूळ जो आहे तो आता आपण गव्हामध्ये मिक्स करूयात. गूळ मिक्स केल्यानंतर हे मिश्रण जे आहे ते चार ते पाच मिनिट शिजू द्यायचं आहे व्यवस्थित, कारण म्हणजे गुळाचा ओलावा जो आहे तो कमी होतो. तुम्ही बघू शकता गूळ मिक्स केल्यानंतर मिश्रणाला काय कलर आलेला आहे, काय टेम्पटिंग दिसतंय मस्त. हे मिश्रण मी चार ते पाच मिनिट व्यवस्थित शिजून घेतलेलं आहे. आता यातील थोडंसं मिश्रण मी बाजूला काढून घेतेय, कारण पूर्ण खिरीमध्ये जर दूध मिक्स केलं तर ती खराब होऊ शकते. त्यामुळे हे मिश्रण जेवढं लागणार आहे तेवढं काढून घ्या आणि त्यामध्ये दूध टाकून सर्व करू शकता. आता यामध्ये मी आपले ड्रायफ्रूट्स आणि थोडंसं खोबरं टाकलेलं आहे. मला खोबरं आवडतं म्हणून मी टाकलेलं आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नका टाकू. ओल्या नारळाचे काप तर यात खूप छान लागतात, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी सुकं खोबरं टाकलेलं आहे. छान मिक्स करून घेऊया. यामध्ये मी आता अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे. आपली खीर रेडी झालेली आहे. आता आपण आपले कानवले स्टीम झाले की नाही ते बघूयात. आपले कानवले पण व्यवस्थित स्टीम झालेले आहे. चला तर मग सर्व करायला घेऊयात. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.